अ, मला वाटते की खूप वेळापासून हे आमचे मनात खूप क्लॅरिटी होती माझी आणि माझे हसबंडचे मनात की आम्हाला अंगणवाडीमध्येच टाकायचं आहे. याचे एक एक दोन कारण आहे. एक तर अ, मध्ये एक टोकर तलावची जी अंगणवाडी आहे तिथे व्हिजिट पण केली होती. अम, अंगणवाडी ताई खूप चांगले वाटले. इनफॅक्ट एक अम, त्यांनी एक झोळी, आमची जी प्रॉब्लेम होती डिस्ट्रिक्टमध्ये की झोळीमध्ये एक व्यवस्थित चांगली झोळी मिळत नव्हती, तर त्यांनी स्वतः ग्रामपंचायतमध्ये एक टेलरसोबत समन्वय साधून खूप सुंदर झोलीचा निर्माण केला. आणि इनफॅक्ट एक ऑब्झर्वेशन होता की ही एकमेव अंगणवाडी आहे जिथे मुले झोलीमध्ये बसून रडत नाही. तर अ, त्यांच्यासोबत भेटून त्यांची अंगणवाडी बघून चांगलं पण वाटलं आणि मला ॲक्च्युली खूप अ, अभिमान पण होते, आनंद पण वाटते की अ, म्हणजे लोक असं म्हणतात की जिल्हाधिकारींनी अंगणवाडीमध्ये मुलांना टाकलं, पण ॲक्च्युली आपली अंगणवाडीच इतकी चांगली आहे की मलाच चांगलं वाटतोय की माझे मुले कुठले तरी चांगली जागेमध्ये जाते. आणि आपण प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ज्या प्रकारे प्रॉब्लेम सॉल्व्हिंगला बघतो, म्हणजे मला वाटते की मला माझ्या मुलांना असे लोकांकडून शिकला पाहिजे की एक छोटीशी प्रॉब्लेमचं प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ही अंगणवाडी ताई जर आपली अंगणवाडीमध्ये करते तर माझ्या मुलांना पण शिकलं पाहिजे. आणि एक दिवस जे मी दे घेऊन गेली त्यांना पहिले दिवस अ, परवा अंगणवाडीमध्ये, तर त्यांनी खूप प्रेमाने, म्हणजे मला असं वाटतंय की तिथे जे मुले बाकी होते किंवा तिथे जे स्टाफ होते अंगणवाडीमध्ये त्यांनी पण खूप प्रेमाने अ, सगळ्यांना हे केला. आज माझे मुले युनिफॉर्म टाकून गेले अंगणवाडीमध्ये, तर मला चांगलं वाटते. अँड I feel की जर ही संधी किंवा ऑपॉर्च्युनिटी माझ्याकडे आहे तर मला कुठे पण दुसरी प्रायव्हेट जागेमध्ये त्यांना घालण्याची काही गरज पण नाहीये. एक टोकर तलावची अजून चांगली जी मला गोष्ट वाटते की स्कूल आणि अंगणवाडी को-लोकेटेड आहे, म्हणजे सेम कॅम्पसमध्ये आहे. तर मी पण जेव्हा जाते तर मला शाळा पण बघायला मिळते आणि तो एक चांगलं इंट्रोडक्शन होते. आता जिल्ह्यामध्ये पण आम्ही को-लोकेशनचं काम करत आहोत की शाळा आणि अ, अंगणवाडी सेम कॅम्पसमध्ये असली पाहिजे. त्यांचं काम पण चांगलं आहे. आणि जाण्यानंतर हा पण कळला की टोकर तलाव गावाचा विकास पण आपल्याला कसा करता येईल. सो कदाचित ही नॅचरल आहे की आता माझे मुले तिथे जाणार की त्या ग्रामपंचायतमध्ये त्या अंगणवाडीमध्ये थोडा अ, सुधारणा जर होऊ शकते तर फार चांगली गोष्ट आहे. आणि मग ती सुधारणा तिथून सुरुवात होते की ते आपण जिल्ह्यामध्ये पण त्याचा अ, अंमलबजावणी आणि स्केल अप करू शकतो.